लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या मतदानाचे सर्व टप्पे पार पडताच विविध सर्वेक्षण संस्थांनी एक्झिट पोलचे अंदाज जाहीर केलेत. यामध्ये जनतेचा कौल नेमका कोणाच्या बाजूने जाण्याची शक्यता वर्तवली याचा आढावा आज आपण घेणार आहोत. यासोबतच मुंबईत पावसाचं आगमन कधी होणार, तसंच आज पश्चिम रेल्वेने मेगा ब्लॉक घेण्याचा निर्णय घेतलाय. तर बिग बॉस ओटीटीच्या सीझन तीनचा नवीन प्रोमो रिलीज झाला असून यामध्ये शोच्या नवीन होस्टचा खुलासा करण्यात आलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज दोन जून, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे लोकसभा निवडणुकीची. मतदानाचे सर्व टप्पे पार पडताच आता सर्वांना उत्सुकता लागलीय ती निवडणूक निकालाची. या दरम्यान विविध सर्वेक्षण संस्थांनी त्यांच्या एक्झिट पोलचे अंदाज जाहीर केलेत. यातील बहुतेकांनी भाजप प्रणित एनडीए आघाडीला साडेतीनशेच्या वर जागा मिळून नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील, तर सरकार विरोधात प्रचार सभांमधून रान उठवलेल्या विरोधकांच्या इंडिया आघाडीला दीडशेच्या आसपास जागा मिळतील असा अंदाज अनेक संस्थांनी वर्तवलाय. या एक्झिट पोलच्या अंदाजाचं थोडक्यात विश्लेषण केलंय सकाळ माध्यम समूहाचे मुख्य संपादक सम्राट फडणीस यांनी. चला ऐकूयात.
या चर्चेचा सारांश, एक्झिट पोलचा सारांश एका शब्दात सांगायचं तर मोदी पुन्हा येत आहेत. एक्झिट पोलच्या आधी ज्यावेळी निवडणुका घोषित झाल्या तेव्हापासून ते अगदी शेवटचं मत पडेपर्यंत खूप साऱ्या चर्चा होत्या. इंडिया आघाडीनं एनडीएला खूप मोठं आव्हान उभं केलंय. राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांचं एक मोठं आव्हान नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्यासमोर उभं राहिलंय. पण एक्झिट पोलचे आकडे जसे समोर येत आहेत तसं असं लक्षात येते की असं आव्हान देशाच्या सगळ्या भागामध्ये उभं राहिलं असं काही घडलेलं नाहीये आणि त्यामुळे एनडीए आघाडी पुन्हा एकदा सत्तेवर येते. खूप साऱ्या कंपन्यांनी एक्झिट पोल घेतलेत, खूप साऱ्या वृत्तवाहिन्यांनी स्वतंत्रपणानं काम केले. याच्यातली कमीत कमी बाजू असं दाखवते की एनडीए दोनशे एक्क्याऐंशी जागा किमान मिळवेल आणि एका कंपनीच्या एक्झिट पोलमधला आकडा असं सांगतोय की चारशे एक पर्यंत एनडीएला जागा मिळतील. नरेंद्र मोदींची या निवडणुकीतली घोषणा होती की चारसो पार, अबकी बार चारसो पार, चारसो पार भाजप जाते असं काही दिसत नाहीये, एनडीए जाते असं काही एक्झिट पोल सांगत नाहीये. पण एक कम्फर्टेबल मार्जिन, भारतामध्ये लोकसभा निवडणुकीत दोनशे बहात्तर जागा मिळवणारी आघाडी किंवा पक्ष सत्तेवर येतो आणि त्या निकषावर आपण बघायला गेलं तर आता कमीत कमी दोनशे एक्क्याऐंशी जागा एका एक्झिट पोलमध्ये दिसत आहेत आणि सगळ्यात जास्त जागा चारशे एक दुसऱ्या एक्झिट पोलमध्ये दिसत आहेत. त्यामुळं महाविकास आघाडी महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं आपण गेले दोन महिने पाहिले, प्रचाराचे वेगवेगळे मुद्दे समोर येत असताना की आता मोदी सत्तेवर येत नाहीयेत असं काही घडताना दिसत नाहीये. आता यात ज्या अनेक राज्यांबद्दल उत्सुकता होती त्यात सर्वाधिक उत्सुकता महाराष्ट्राबद्दल देशाच्या पातळीवर व्यक्त केली जात होती. या उत्सुकतेमागचं कारण अगदी स्वाभाविक आहे. दोन हजार नऊला ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात लोकसभेची निवडणूक झाली तशी यंदाची निवडणूक नव्हती. दोन हजार नऊला महायुती विरुद्ध त्यावेळची काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी अशी निवडणूक होती. यावेळी मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटलेला आहे, त्याचे दोन तुकडे झालेले आहेत. शिवसेना पक्ष फुटलेला आहे, त्याचे दोन तुकडे झालेले आहेत आणि हे दोन तुकडे पूर्णपणानं वेगवेगळ्या आघाड्यांमध्ये समाविष्ट आहेत. त्यामुळं महायुती म्हणून आत्ता जे लढत होते त्या आघाडीला सर्वाधिक जागा मिळतील असं ज्यावेळी एक्झिट पोल सांगतो त्यावेळी महाराष्ट्रातल्या अनेक मतदारांना, अनेक विश्लेषकांना सुद्धा धक्का बसू शकतो. पण ही वस्तुस्थिती आत्ताच्या एक्झिट पोलनी दाखवली आहे, जी चार जूनला या वस्तुस्थितीचं सत्य किती आणि भास किती हे चार जूनला आपल्यापर्यंत समोर येईल. महाराष्ट्रात अशी चर्चा होती की महाविकास आघाडीला शरद पवारांना आणि उद्धव ठाकरेंना खूप सारी सिंपती मिळेल आणि त्यांच्या जागा वाढतील. पण एक्झिट पोलचे आकडे असं सांगतायत की फार काही प्रचंड प्रमाणात जागांची वाढ होत नाहीये. नुकसान एनडीएचं आहे. एनडीएला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत जेवढ्या जागा होत्या त्रेचाळीस पर्यंत त्यांच्या जागा गेलेल्या होत्या अठ्ठेचाळीस पैकी, तितक्या जागा एनडीएच्या आता येत नाहीयेत. त्यांचं नुकसान होते, पण ते नुकसान एका एक्झिट पोलनुसार पस्तीस जागा जास्तीत जास्त मिळतील, एका एक्झिट पोलनुसार तीस मिळतील आणि कमीत कमी जागा त्यांना बावीस पर्यंत खाली येतील अशी अपेक्षा आता व्यक्त केली जाते. जर बावीस पर्यंतचा आकडा खाली आला तर महाराष्ट्रातला निकाल हा एनडीएसाठी, भाजपसाठी खूप धक्कादायक असेल. पण तीस पेक्षा अधिक जागांवर जर चार जूनला एनडीएला यश मिळालं तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये ते सर्वोत्तम कामगिरी म्हणून आपल्याला गृहीत धरता येईल.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पावसाची. वातावरणात वाढलेल्या उकाड्याच्या पार्श्वभूमीवर सर्वजण मान्सूनकडे डोळे लावून बसलेत. यातच मुंबईत चार ते पाच जून रोजी पावसाचं आगमन होणार असल्याचा अंदाज हवामान अभ्यासकांनी वर्तवलाय. यामुळे पावसाची प्रतीक्षा लवकरच संपण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मुंबईत चार पाच जूनपर्यंत काही मध्यम सरी पडण्याची शक्यता आहे. तरी मुंबईत सहा ते तेरा जूनपर्यंत चांगला पाऊस अपेक्षित असल्याचं सांगण्यात आलंय. तीस मे ते सहा जून या कालावधीत पावसाच्या तीव्रतेत काही बदल दिसून आले असून त्यानुसार हा अंदाज वर्तवण्यात आल्याचं हवामान अभ्यासक ऋषिकेश आगरे यांनी सांगितलंय. यंदा पावसाचे आगमन वेळेत होईल असा अंदाज असून यंदा पावसाचं प्रमाणही चांगलं असेल. पावसाची प्रगती योग्य गतीने सुरू असून त्यामुळे मुंबईत पाऊस वेळेवर येईल असा अंदाजही आगरेंनी वर्तवलाय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पुण्यातील कल्याणीनगर अपघाताची. या प्रकरणात रोज नवे खुलासे होत आहेत. अशातच अजून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. या अपघातानंतर जे ब्लड सॅम्पल बदलण्यात आलं होतं ते अल्पवयीन मुलाच्या आईचं असल्याची माहिती समोर आली आहे. अल्पवयीन आरोपीची आई शिवानी अग्रवाल यांनी स्वतःच याबद्दल पोलिसांसमोर कबुली दिली आहे. रक्त मीच दिलं होतं, तसंच माझा मुलगाच गाडी चालवत होता असं शिवानी अग्रवाल यांनी मान्य केलंय. इतकंच नाही तर अपघातानंतर रक्त बदलण्याचा निर्णय आपण पतीसोबत मिळून घेतल्याचं देखील त्यांनी कबूल केलंय. यामुळे एकच खळबळ उडालीय.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे मेगा ब्लॉकची. ठाणे आणि सीएसएमटी स्थानकातील फलाटांच्या विस्तारीकरणासाठी दोन दिवस मेगा ब्लॉक घेण्यात आला. त्यामुळे मध्य रेल्वेने पश्चिम रेल्वेला शनिवारी आणि रविवारी ब्लॉक न घेण्याची विनंती केली होती. पण पश्चिम रेल्वेने ही विनंती फेटाळून लावत मुंबई सेंट्रल ते चर्चगेट जलद मार्गावर ब्लॉक घेण्याचा निर्णय घेतलाय. रूळ आणि सिग्नल यंत्रणेची दुरुस्ती, ओव्हरहेड उपकरणांच्या देखभालीसाठी रविवारी सकाळी दहा पस्तीस ते दुपारी तीन पस्तीस वाजेपर्यंत मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. या काळात सर्व जलद मार्गांवरील गाड्या धीम्या मार्गावर वळवण्यात येणार आहेत. त्यामुळे पश्चिम रेल्वेवरही प्रवाशांचे हाल होणार आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पाकिस्तानची. पाकव्याप्त काश्मीर ही विदेशी भूमी असून हा भाग आमच्या अधिकार क्षेत्रात येत नाही, अशी कबुली पाकिस्तान सरकारने इस्लामाबाद उच्च न्यायालयात दिली आहे. काश्मीरी कवी आणि पत्रकार अहमद फरहाद शहा यांच्या अपहरण प्रकरणी न्यायालयात सुरू असलेल्या खटल्यावेळी सरकारी वकिलांनीच ही भूमिका मांडली आहे. अहमद फरहाद शहा यांचं रावळपिंडी येथील त्यांच्या घरातून अपहरण झालंय. पाकिस्तानच्या तपास संस्थांनीच त्याला अनधिकृतपणे ताब्यात घेतलं असल्याचा आरोप असून शहा यांच्या पत्नीने उच्च न्यायालयात दाद मागितली होती. त्यानंतर कोर्टाने शहा यांना न्यायालयात हजर करण्याचे आदेश सरकारला दिले होते. यावर उत्तर देताना सरकारी वकिलांनी अहमद फरहाद शहा हे पाकव्याप्त काश्मीरमधील पोलिसांच्या ताब्यात असून त्याला इस्लामाबादमध्ये आणता येणार नाही. काश्मीर ही विदेशी भूमी असून त्यांना त्यांची स्वतंत्र राज्यघटना आणि न्यायालय आहेत. येथील न्यायालयांमधील निकालांना पाकिस्तानच्या भूमीत मान्यता नाही, असं सांगितलं. पॉडकास्टची सहावी बातमी आहे हॉकीची. हरमनप्रीत सिंगच्या नेतृत्वाखाली खेळणाऱ्या भारतीय संघाने प्रो हॉकी लीगच्या लंडन टप्प्यात विश्वविजेत्या जर्मनीचा धक्कादायक पराभव केलाय. स्वतः ड्रॅग फ्लिकर असलेल्या हरमनप्रीतने सोळाव्या, सुखजीत सिंगने एक्केचाळीसाव्या तर गुरजंत सिंगने चव्वेचाळीसाव्या मिनिटाला गोल केला. जर्मनीने या सामन्यात प्रामुख्याने नवोदितांना संधी दिली होती, पण त्यांनीही जोरदार आक्रमणं केली. मात्र भारतीयांच्या नियोजित खेळासमोर त्यांचा निभाव लागला नाही. यासोबतच जागतिक क्रमवारीत पाचव्या स्थानावर असलेल्या भारताचे या प्रो हॉकीत तेरा सामन्यातून चोवीस गुण झाले असून संघ तिसऱ्या स्थानावर आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. बिग बॉस ओटीटीच्या सीझन तीनचा नवीन प्रोमो रिलीज झाला असून यामध्ये शोच्या नवीन होस्टचा खुलासा करण्यात आलाय. या ओटीटी रियालिटी शोचं सूत्रसंचालन अनिल कपूर करणार असल्याची चर्चा बऱ्याच दिवसांपासून होती. आता प्रोमो समोर आल्यानंतर देखील निर्मात्यांनी होस्टची ओळख लपवून ठेवली आहे. असं असलं तरी होस्टच्या आवाजावरून अनिल कपूर हेच बिग बॉस ओटीटीचा तिसरा सीझन होस्ट करत असल्याचं उघड झालंय. बरेच दिवस त्यांचं नाव चर्चेत होतं, त्यामुळे अनिल कपूर यांनी शोचे होस्ट म्हणून सलमान खानची जागा घेतल्याचं स्पष्ट झालंय.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.